नमस्कार एम जी मी महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वच स्वागत आहे मेट्रोच्या या निष्काळजीपणामुळे त्यांच्या कल्तन कारभारामुळे या ठिकाणी आहे ना त्यांचा जाहीर निषेध आणि जाहीर निषेध आज निगडी या ठिकाणी डॉक्टर साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या बाजूला जी आहे ना महामेट्रोचं हे काम चालू आहे या महामेट्रो महामेट्रोच्या या निष्काळजीपणामुळे यांच्या कल्तन कारभारामुळे साहित्यरत्न अण्णा बसाडे यांच्या पत्रात तडा झालेली आहे आणि त्यांच्या बजामध्ये अण्णा या ठिकाणी अमोर बसले आहेत बाग या ठिकाणी माननीय कसबे साहेब अण्णासाहेब कसबे साहेब एक अण्णासाहेब कसबे साहेब आहे आणि त्याच्यानंतर दुसरे आहेत बघा अरुण जोगदंड साहेब आणि तसे मंगेश भाऊ टाकोरी साहेब अमर खुबशेरला या ठिकाणी तिघं बी या ठिकाणी बसलेली आहेत मला पाहू शकता तर आता या ठिकाणी आपण त्यांचं मनोगत घेऊयात कसबे साहेब कसबे साहेबांना साहेबासोबत आपण दोन गोष्टी बोलूया हां नमस्कार साहेब हां नमस्कार हा एम पी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वागत आहे या ठिकाणी या जे आहे ना महामेट्रोच्या ज्या या आ, कल्तन कारभारामुळे आणि निष्काळजीपणामुळे जागतिक लेवल जे जा आहे ना डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला तडे गेलेले आहेत याबद्दल तुम्ही काय म्हणणार सुरुवातीला जेव्हा सर्वे करण्यासाठी इथं आले होते मेट्रोची लोक त्यावेळी त्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं की तुम्ही मेट्रोचा जो कॉलम आहे तो कॉलम पुतळ्यापासून किमान शंभर मीटरवर घ्यावा आणि मेट्रोचं स्टेशन आहे ते त्या कोपऱ्यात घ्यावं कारण श्रीकृष्ण मंदिराकडून असा मेट्रो येत असताना असा त्याला येल देऊन ते स्टेशन त्या कोपऱ्यात बांधावं अशा प्रकारची सूचना मी मांडली होती त्यावेळी अधिकारी म्हणले की इतकं येल टाईपचं वळण मेट्रोला देता येत नाही मी त्यांना त्यावेळी उदाहरणार्थ दाखल खडकीचा खडकी शिवाजीनगर हा जो मार्ग मेट्रोचा आहे त्या ठिकाणी त्यांनी तशा प्रकारचं वळण दिलेलं आहे ते वळण त्यांना दाखवलं शिवाय बालेवाडीलासुद्धा तशाच प्रकारचं ओव्हरब्रिज म्हणून मेट्रोला येल टाईप वळण देऊन ती मेट्रो वळवलेली आहे तशाच प्रकारे अण्णाभाऊंच्या पुतळ्याकडं मेट्रो न आणता ती येल टाईप वळवून या भक्तीशक्ती बसस्टॉपच्या बॅकसाईडला ते स्टेशन व्हावं अशा प्रकारची मी सूचना मांडली होती आणि त्यांच्या ते निदर्शन आणून दिलं होतं परंतु त्यांनी त्या गोष्टीस नकार दिला ते म्हणले आम्ही तुम्ही बोलल्याप्रमाणे आम्ही आठ दिवस काम बंद ठेवतो पुन्हा सर्वे करतो आणि त्यानंतर पुन्हा जागा फायनल करतो आम्हाला त्यांनी जागा सोडलेली दाखवली डी त्यांनी जे मार्किंग केलं होतं ते मार्किंग आम्हाला दुसरं मार्किंग दाखवलं आणि काम करताना मात्र त्यांनी पहिल्या मार्किंगवरच काम करून समाजाची दिशाभूल केलेली आहे आणि समाजाची दिशाभूल करून त्यांनी इथं काम सुरू केलं व्हायब्रेशनमुळं मुळे पुतळ्याला तडे गेले भिंतीला तडे गेलेले आहेत आणि या स्मारकाचं थोडंसं विद्रुपी करत झालेलं आहे यामुळं आम्ही समाज बांधवाच्या वतीनं मेट्रोचा जाहीर निषेध करतो एवढे तुम्ही वारंवार या महामेट्रोने काय मुद्दामच केला असं वाटते का मुद्दाम म्हणण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या प्लॅन मध्ये जो बदल करायला पाहिजे होता तो बदल त्यांनी आम्हाला दाखवला की आम्ही बदल केला आहे परंतु त्यांनी प्रत्यक्षात बदल न करता धनरांग्यांचंच ऐकलेलं आहे आम आमच्या मात्र तोंडाला पानं पुसलेली आहेत बरं आता जे आता जे हे विद्रोपीकरण झालेले आहेत तडे बसलेले आहेत त्या ठिकाणी आणि तुम्ही ह्याबद्दल तुम्ही महामेट्रोचे अधिकारी किंवा ते कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी संपर्क त्याच्यावर कारवाई करणार आहेत का आमचे समाजाचे नेते माननीय संदीपानजी झोंबाडे अरुणजी युवराज जी दाखले बहुतेक सर्व प्रमुख कार्यकर्ते या अधिकाऱ्यांना वारंवार भेटलेले आहेत आणि वारंवार भेटून त्यांना निवेदन दिलेल्या आहे पण तशी ठोस आश्वासनं घेतलेली आहेत की आम्ही तुमच्या स्मारकाला कुठल्याही प्रकारचं हानी होऊ देणार नाही आणि हानी झाल्यास आम्ही त्याचं सुशोभीकरण करून देऊ अशा प्रकारची आश्वासनं त्यांनी वारंवार दिलेली आहेत प्रत्यक्षात मात्र त्यांनी तसं काही केलेलं नाही उलट विद्रुपीकरण व्हायचं ते झालेलं आहे या प्रकरणाबद्दल जे आहे ना मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना तुम्ही काही सूचना किंवा काय अपेक्षा दिले काय अर्ज दिले काय काय बोलणं झालंय काय याबद्दल तुमचं पत्राद्वारे सर्व लोकांना तसं कळवलेलं आहे मेट्रोच्या लोकांना मुख्यमंत्र्याला पत्र दिलं दादा पवारला पत्र दिलं खासदार सिरंगाप्पा बारणे यांनाही पत्र दिलेलं आहे आमदार दादा लांडगे यांनाही पत्राद्वारे या गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आता हे एवढं मोठं विद्रुपीकरण झालेले आहे कोणते कोण कार्यकर्ते किंवा को आमदार असतील किंवा को खासदार कोणी मंत्री या ठिकाणी येऊन तुमची भेट घेतली का एवढं तडे गेलेले आहेत साहित्य अण्णा पावसाडे यांच्या पुतळ्याला किंवा त्याच्यानंतर या ठिकाणी जे विद्रोहिकरण झालेले कोणी आले का नेते वगैरे कोणी मंडळी वगैरे माहीत दादा असतील किंवा कोणी मंत्री कोणी खासदार आमदार या ठिकाणी येऊन भेट दिले का मला राजकारणावर बोलण्याची इच्छा नाही या राजकीय पुढाऱ्यांना मातंग समाजाची मतं पाहिजेत परंतु मातंग समाजाची ते कुठल्याही प्रकारे किंमत करताना दिसत नाहीत कुठलाही आमदार किंवा खासदार किंवा अधिकारी आमच्या कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष येऊन भेटलेला नाही जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष नितीनजी घोलप माजी अध्यक्ष अरुण जोगदंड संजय ससाने डी पी खंडाळे युवराजजी दाखले मी आम्ही वारंवार या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटतो परंतु अधिकारी आम्हाला कधीही येऊन भेटत नाहीत या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करायची असल्यास ते सरळ म्हणतात की आमच्या ऑफिसला या ऑफिसला जाणे म्हणजे समाजाने त्यांच्या पुढे लोटांगण घेतल्यासारखं आहे कारण ते बसल्या खुर्चीवरून उठत नाहीत आणि समाजाच्या मोठ्या आमच्या नेत्यांना उभा राहून त्यांच्याशी बोलायची वेळ येते हा जो आमचा एक प्रकारे अपमान आहे समाजाचा अपमान आहे म्हणून आमदार खासदार मगाशी मी जी बोललो ना की त्यांना मतं पाहिजेत परंतु समाजाची ते, ते किंमत करत नाहीत आम्ही आमदार असोत किंवा खासदार असोत आता ते इथं प्रत्यक्ष येऊन त्यांनी या मेट्रोचं काम एकदा थांबवावं किंवा ते दुसरीकडून घेऊन जावं किंवा अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला दुसरीकडे कुठेतरी प्रशस्त जागा द्यावी अशा प्रकारच्या दोन तीन मागण्या आहेत तुम्हाला पर्याय सापडत नसेल तर आम्ही पर्याय सांगू आम्हाला पर्याय सापडत नसेल तर तुम्ही पर्याय काढावा परंतु यातून काहीतरी तोडगा काढल्याशिवाय आता समाज गप्प बसणार नाही हे होते माननीय अण्णासाहेब साहेब खूप खूप धन्यवाद सर यांनी न्यूज महाराष्ट्र समस्या खूप धन्यवाद धन्यवाद